Laxman Hake सरांसोबत मी ड्रायव्हिंग आणि सोशल मीडियाचं काम केलेलं आहे. हाके सरांनी माझा 2 वर्षातून फक्त 4 ते 4 महिन्याचा पगार दिलेला आहे. हाके सरांनी मला गोड बोलून माझ्या मिसेसला सर्व्हिसला लावतो म्हणून गोड बोलून माझ्याकडून सगळी कामं करून घेतलेली आहेत आणि नंतर मग मी पेमेंट मागितलं म्हणून माझ्या भावाला हाके सरांनी धमकी दिली. माझा मुलगा आजारी होता, हाके सर माझा फोन उचलत नव्हते. मी एक महिना फोन लावत होतो. नंतर मी व्हॉट्सअपला हाके सर तुम्हाला मी SMS केले. मी तुम्हाला SMS केल्यावर तुम्ही माझ्या भावाला, बारक्या छोट्या भावाला तुम्ही दम दम दिला. मला बायकोला सुरक्षा आहे, मी केस करीन पगार मागतोय म्हणून. माझा प्रामाणिकपणे सर पगार माझा द्या, माझी एवढीच फक्त व्यथा आहे.
अमोल मिटकरी, तू माझ्या पर्सनल विषयावर बोललास म्हणजे या प्रश्नाची उत्तर मिळाली. ड्रायव्हरचा पगार मी दिलाय आणि जर तुम्हाला नाही दिला असं म्हणायचं असेल, अरे मी साधा चळवळीतला कार्यकर्ता आहे. माझ्याकडं बारामती ॲग्रोसारखं अकाउंट नाही ना, माझ्याकडे एखाद्या कारखान्याचं अकाउंट नाही ना ते ड्रायव्हरला पगार दिलेला ते मला दाखवायला. माझ्या कार्यकर्त्यांनी कधी 5,000, कधी 10,000, कधी 20,000 त्या मुलाला दिलेत. चूक आमची एवढीच झाली की त्याच्यावर त्याची सही घेतली नाही. तो ड्रायव्हर हा आमचा कार्यकर्ता आहे आणि प्रश्न आर्थिक आहे. एका क्षणात त्याचा पगार आम्ही द्यायला लावू. पण हे सरकार, हा अमोल मिटकरी गर्दुल्ल्या, अजितदादा पवार आमचे 10,000 20,000 कोटी आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आमच्या ओबीसीला विजयंतीला देणार आहेत का? माझ्यावर पर्सनल अटॅक करून तुम्हाला काहीही मिळणार नाही. हा Laxman Hake बोलायचं थांबणार नाही.
Laxman Hake बोगस प्रमाणपत्र सादर करून आयोगामध्ये सामील झाले असे आरोप.
हे बघा, मी राज्य मागासवर्ग आयोगावर झालो ते गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे झालो, GR द्वारे झालो. ज्या मंत्रिमंडळानं माझ्या नावावरती शिक्कामोर्तब केलं त्या मंत्रिमंडळामध्ये या अमोल मिटकरी या गर्दुल्ल्याचे नेते अजितदादा पवार उपमुख्यमंत्री होते. ज्या आयोगावर माझी निवड झाली ती गव्हर्नरच्या फायनल सायनिंग अथॉरिटीनं झाली. मग गव्हर्नरपेक्षा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापेक्षा अमोल मिटकरी मोठा झाला का? आणि माझी कुठली कागदपत्र फर्जी आहेत, खोटी आहेत, त्यानं प्रूव्ह करून दाखवावं. Laxman Hake राजकारणातनं संन्यास घेईल, समाजकारणातनं संन्यास घेईल, प्रश्न विचारायचे बंद करेल. मी पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री घेतली फर्ग्युसन महाविद्यालय पुणे विद्यापीठातून. मला पीजीला पोस्ट ग्रॅज्युएशनला 70%पेक्षा 71-72% मार्क्स आहेत. कधीही बघावं, कधीही पुणे विद्यापीठामध्ये त्यांनी अर्ज करावा. मला जर MA ला ह्याच्यापेक्षा कमी मार्क्स पडले असतील, ते जर माझं सर्टिफिकेट डुप्लिकेट असेल तर जे या व्यवस्थेत जी शिक्षा आहे ती भोगायला मी तयार आहे.